सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर व क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य या संघटनांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना दिला जाहीर पाठिंबा. लोकशाही संविधान रक्षणार्थ लोकसभेच्या निवडणुकीत सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर व क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य या संघटनांच्या वतीने सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला. सदर पाठिंब्याचे पत्र देशाचे नेते माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष तथा सकल मातंग समाज राज्य समन्वयक सुरेश पाटोळे, अध्यक्ष सुहास शिंदे यांनी सुपूर्द केले. यावेळी माजी राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी महापौर संजय हेमगड्डी, अक्कलकोट मातंग समाज अध्यक्ष सुनील खवळे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश युवक कार्याध्यक्ष गोविंद कांबळे, रोहित खिलारे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महिला शहराध्यक्ष संगीता कांबळे, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष विक्रांत हटकर, शहर उपाध्यक्ष विश्वनाथ पाटोळे, जिल्हा उपाध्यक्ष संजय साठे, क्रांतीवीर लहुजी शक्ती कलाकार सेना जिल्हाध्यक्ष आतिश पाटोळे, लहू पाटोळे, दक्षिण विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष हरिबा कांबळे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना अक्कलकोट तालुकाध्यक्ष संतोष खवळे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष सोमनाथ तोरणे, जिल्हा सचिव सीताराम मासाळे, रवी गायकवाड, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष बापूसाहेब गायकवाड, विश्वेश्वर गायकवाड, महेश तेजबिंदे, अक्कलकोट नगरपालिका नगरसेवक विकास मोरे, नागेश हाटकर, गणेश मोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके विकासरत्न आमदार माननीय प्रणिती शिंदे या आज सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या वेळेस देखील आपण समस्त सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मातंग समाजाचा आपण पाठिंबा जाहीर केला होता. आज देखील आपण सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी मातंग समाजासाठी अनेक प्रश्न, साहेब कॅबिनेट मंत्री राज्याचे होते, अर्थ खातं त्यांच्याकडे होते, तर लोकशाही अण्णाभाऊ साठे विकास महामंडळासाठी पहिला जो निधी दिला असेल सन्माननीय शिंदे साहेबांनी त्यावेळेस दिला. त्यामुळेच आज खऱ्या अर्थाने लोकशाही अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची वाटचाल चांगल्या प्रगतीपथावर आहे. दुसरी विशेष बाब म्हणजे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस मातंग समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने साहेबांनी खास मातंग समाजासाठी क्रांतीवीर लहुजी वस्ताद मातंग समाज अभ्यास आयोगाची स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने समाजाची उन्नती आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय दृष्ट्या प्रगती व्हावी यासाठी साहेबांनी हातभार केली. त्याच पद्धतीने ताई वेळोवेळी गेली पंधरा वर्ष ताई विधानसभेमध्ये मातंग समाजाच्या प्रश्नाविषयी सातत्याने भांडत असतात. मागच्या वेळेस साहेब आम्ही राज्यभरामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासंबंधीची मोहीम आम्ही आखली होती. पहिला विषय जो घेतला असेल तर आमदार प्रणितीताई शिंदे यांनी विधानसभेत की अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे. हे जे कामं आहेत ते खऱ्या अर्थाने तुम्ही मातंग समाजासाठी ज्वलंत प्रश्न सातत्याने आपण साहेब घेत आहात. आता आमची मागणी जी आहे अण्णाभाऊंना भारतरत्न देणे, दुसऱ्या अनुसूचित जातीमध्ये अबकडचं वर्गीकरण झालं पाहिजे आणि त्याच पद्धतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या ज्या जाचक अटी आहेत त्या जाचक अटी कमी झाल्या पाहिजे अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही आपल्याकडे आलो आणि त्या दृष्टीने ताई हे आमचे प्रश्न सोडवणार हे समाजाची खात्री आहे, मनामध्ये इच्छा आहे की ताईच आम्हाला समाजाला न्याय देणार आहे अशा पद्धतीचं आमच्या मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असल्याने आज आम्ही समग्र सोलापूर शहरातील लोकसभा मतदारसंघातील मातंग समाजाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी शहर अध्यक्ष आहेत, या ठिकाणी अक्कलकोट तालुक्याचे अध्यक्ष आहेत, मंगळवेढ्याचे आहेत, पंढरपूरचे.
Audio Jungle. Audio Jungle.